गेल्या चार दिवसाआधी म्हणजेच एक ते चार तारखेपर्यंत मार्केटमध्ये कांदा भाव टॉप माल पंचवीस रुपये ते सत्तावीस रुपयेपर्यंत असा विकला जात होता. त्यासोबतच जो सरासरी बाजारभाव आहे तो सुद्धा एकोणीस रुपयेपासून तेवीस रुपये चोवीस रुपयेपर्यंत दिसत होते. पण अचानक गेले तीन दिवसापासून टॉप माल आता सतरा रुपये ते एकोणीस रुपये आणि जो सरासरी आहे तो बारा रुपये ते चौदा रुपयेपर्यंत दिसत आहेत. अचानक या कोसळलेल्या कांदा बाजारभावामागे मुख्य तीन कारणे असू शकतात. पहिलं कारण आहे, बांगलादेशने भारतातून नवीन कांदा आयात परवाने पूर्णपणे बंद केले आहे आणि जे आधीचे परवाने आहेत ते सुद्धा दीड आठवड्यासाठी राहिलेला आहे. म्हणजेच पंचवीस ते तीस जानेवारीपर्यंत आधीच्या परवाने चालू असतील, नंतरनं ते वैध राहणार नाहीत. सोबतच दुसरं आणि महत्त्वाचं कारण व्यापाऱ्यांची नो वे होल्ड पॉलिसी यावर थांबून आहे. म्हणजेच हे कारण महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे कारण दिसणार नाही, पण ते आतून खूप प्रभाव टाकत आहे. या दुसऱ्या कारणामध्ये व्यापारी आणि निर्यातदार सध्या वेट अँड वॉच या मोडमध्ये आहेत. म्हणजेच नवीन ऑर्डर येत नाही आणि मालसुद्धा खरेदी करत नाहीत. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, खरेदी कमी दिसली की कांदा खरेदी स्पर्धा कमी दिसते. बघा, परत एकदा सांगतोय, खरेदी करताना मार्केटमध्ये स्पर्धा दिसली तरच आपल्याला बाजारभाव हा टिकून किंवा वाढून दिसत असतात, अन्यथा दर घसरल्याचे दिसून येत आहे. तिसरं कारण, बाजारात आवक जास्त असल्यामुळं माल अडकला जातोय. या तिसऱ्या कारणामध्ये सगळ्यात वेदनादायक कारण असू शकतात. निर्यात कमी होणे व शेतकऱ्यांकडून माल येणे थांबत नाही, त्यामुळे बाजारात आवक जास्त येत आहे. याचा अर्थ असा होतोय, पुरवठा जास्त होत आहे, मागणी कमी दिसत आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर बांगलादेशला जो कांदा एक्सपोर्ट होत आहे, निर्यात होत आहे, त्यात अडचणी सुरू झाल्या आहेत. दुसरीकडे व्यापारी कांदा कमी खरेदी करत आहेत आणि तिसरीकडे बाजारात प्रमाणापेक्षा जास्त आवक येत आहे. यामुळेच आपल्याला बाजारभाव दबावाखाली असलेला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरीकडे बांगलादेशने जो आयात करण्यासाठी आता परवाने, नवीन परवाने दिलेले नाहीत आणि जो जुने परवाने आहेत तो सुद्धा पुढील दोन तीन आठवड्या चालेल इतकाच परवाने आता शिल्लक आहे. बांगलादेश मुख्य कारण म्हणजे बांगलादेश येथील स्थानिक कांदा म्हणजेच मोरीकाटा जो त्यांच्या तिथला उत्पन्न आहे, तिथला जो कांदा आहे मोरीकाटा कांदा त्यांच्या मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली आहे आणि त्यांच्या स्थानिक मार्केटमध्ये आवक वाढत आहे. म्हणून बांगलादेश सरकारने स्थानिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी किंवा त्यांच्या देशातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय म्हणून तो आता आयात करून घेणार नाही. बांगलादेश येथील स्थानिक कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली आहे आणि त्यांच्या स्थानिक मार्केटमध्ये आवकही वाढत आहे अशी माहिती समोर आलेली आहे. म्हणून बांगलादेश सरकारने स्थानिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी आयातीवर निर्बंध घातला आहे. म्हणजेच भारतीय कांदा आयातीवर त्यांनी निर्बंध आणला आहे. यापूर्वी बांगलादेशने त्यांच्या देशातील ग्राहकांना कांदा स्वस्त मिळावा या हेतूने भारतीय कांदा आयात करून घेत होता. मात्र आता लोकल स्थानिक कांदा त्यांच्या मार्केटमध्ये मोरीकाटा कांदा आवक यायला सुरुवात झालेली आहे. गेल्या आठवड्यापासून त्यांच्या लोकल मार्केटमध्ये स्थानिक कांदा ही आवक वाढ होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, सोबतच कांदा मार्केटमध्ये उन्हाळा कांदा आता आप आपल्या मार्केटमध्ये म्हणजेच भारतीय कांदा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याची आवक पूर्णपणे कमी होत आहे. तरीसुद्धा काही लॉट येत असताना दिसून येत आहेत आणि सोबतच लाल कांद्याची आवक डबलने वाढलेली दिसून येत आहे. मागील महिन्यामध्ये नवीन लाल कांद्याची सरासरी दर पाहिलं ते वीस ते पंचवीस रुपयेपर्यंत दिसून येत होते. पूर्ण भारतीय मार्केटमध्ये आता गेल्या दोन दिवसापासून सरासरी बाजारभाव हजार रुपये बाराशे रुपयेपासून ते चौदाशे रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव दिसत आहे. खरं तर बांगलादेश सरकारने भारतातून कांदा आयातीसाठी नवीन परवाने जारी करणे थांबवले आहे. मुख्यतः त्यांच्या स्थानिक शेतकऱ्यांच्या हितासाठी असा निर्णय घेतलेला आहे. याचा अर्थ असा की नव्या परवान्यावर आता निर्बंध आहेत आणि नवीन परवान्यांची मागणी प्रक्रिया सध्या सुरू नाही. आयात आधी मंजूर झालेल्या परवान्याखालील आयात तीस टक्के तीस जानेवारीपर्यंतच जुन्या परवान्यावर कांदा जाणार आहे. आधी मिळालेल्या परवान्यानुसार काही प्रमाणात कांदा आयात सुरू राहणार आहे, पण नवीन परवान्याकडे पाठपुरावा करण्यात येत आहे. बांगलादेशकडून आयात थांबवल्यामुळे भारतातून निर्यात कमी झाली आहे आणि त्यामुळेच भारतातील कांद्याच्या भावात दबाव निर्माण झाला आहे. विशेषतः फक्त सोलापूरच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील नाशिक, नगर, अहिल्यानगर असेल किंवा संभाजीनगर, पुणे, सोलापूर मार्केट अशा मोठमोठ्या मार्केटमध्ये सध्या त्रासदायक भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. सोबतच बांगलादेशमध्ये आतापर्यंत कांद्याच्या बाजारात किमतीमध्ये भारी चढ उतार झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सरकारने आयात धोरणावर विचार केला आहे. काही वेळा आयातीच्या अनुकूल बातम्यामुळे थोडी किंमत घट झाली होती, परंतु बारकाईने पाहता आणलेला माल बाजारात अजून मोठ्या प्रमाणात पोहोचवलेला नाही.
थोडक्यात सांगायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, आधीचे जे परवाने आहेत ते अजून वैध आहेत, पण मर्यादित कालावधीसाठी आहेत, तीस जानेवारीपर्यंत अशी माहिती समोर येत आहे. यासोबतच या निर्णयामुळे भारताकडून निर्यात कमी आणि भारतातील बाजारभावावर परिणाम झाल्याचे दिसून येत आहेत. बांगलादेशच्या बाजारात आतापर्यंत भाव स्थिरतेची समस्या आहे आणि यावर लक्ष देण्याचे सरकार प्रयत्न त्यांच्या सरकारचे प्रयत्न चालू आहे. सोबतच आपण काही निर्यातदार यांच्या बाजूकडून काही त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे, त्यांची काही प्रतिक्रिया आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊया. काही निर्यातदार त्यांचे विचार आहेत, ते मानतात की भारताकडून निर्यात कमी झाली होती, त्याच्यामुळे बांगलादेश सरकार किंवा बांगलादेश असा विचार करत होता, पाकिस्तान किंवा चीन यांच्याकडून आयात करून घेण्याचा विचार चालू होता, असं निर्यातदार त्यांची प्रतिक्रिया मांडलेली आहे. ज्यामुळे परंपरागत भारतीय निर्यातदारांना आव्हानासमोर किंवा समस्यासमोर तोंड द्यावे लागत आहे. आणखीन धोरणात्मक बदलांची गरज आहे. बांगलादेश सरकारने काही वेळा विचार केला होता की केवळ भारतापासूनच नाही तर इतर देशाकडूनही आयातीची परवानगी काढून घेण्याची नियंत्रित कामे चालू आहेत. शेतकरी मित्रांनो, थोडक्यात आपण संपूर्ण सारांश काय आहे ते जाणून घेऊया. भारतातून नव्या आयात परवान्यावर निर्बंध लागू केला गेला आहे. काही मर्यादित परवाने जारी करून आयात पुन्हा सुरू करणार याची विचारे अजून चालू आहेत. बाजारातील बाजारभाव कमी करण्यासाठी चुकीची पावले बांगलादेश उचलणार नाही हे स्पष्ट चिन्हे दिसून येत आहेत. बांगलादेश काही प्रमाणात इतर देश देशाकडूनही स्रोत शोधणी चालू आहे. भारतीय निर्यातदारांना सध्या थोडं प्र प्रतिस्पर्धात्मक दबाव जाणवत आहे.